LP classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी 10 ओळी भाषण. आज 3 जानेवारी म्हणजेच सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांची जयंती बालिका दिन म्हणून साजरी केली जाते. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. लग्नानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला आणि वाचायला शिकवले. त्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. या शाळेत सावित्रीबाई स्वतः शिक्षिकेचं काम करत होत्या. हे कार्य करत असताना त्यांनी दगडफेक, शेण आणि शिवीगाळ सहन केला. कालांतराने त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, लेखिका आणि कवयित्री बनल्या. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.